मिरजेतील खतीब हॉल समोर दरवर्षीप्रमाणे यावर्षीही हजरत मुख्तार अलिशा बाबा यांचा उरूस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मुन्ना नायकवडी मित्रमंडळाच्या वतीने हा उरूस मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा करण्यात येत असतो. मुन्ना नायकवडी, रफिक नायकवडी, राजू नाईकवाडी, आसिफ नाईकवाडी, जाफर शेख, अतिक नाईकवाडी, राऊत नाईकवाडी, अली शेख, सरफराज नाईकवाडी, मलिक नाईकवाडी, तारिक खान, फजल मुलांनी, जमीर जमादार, यासीन मुकादम यांच्या प्रयत्नातून हा उरूस पार पडलाय. यावेळी गलेबच्या कार्यक्रमासाठी माजी उपमहापौर आनंद देवमाने, माजी नगरसेवक शिवाजीराव दादा दुर्वे, माजी महापौर मोनुद्दीन बागवान, संदीप आवटे, नगरसेवक निरंजन आवटी, राजू विवेक कांबळे, भोपाल आप्पा साबळे, हाजी शब्बीर शेख, योगेंद्र थोरात, श्वेत विवेक कांबळे, आकाश राजू कांबळे, नितेश कांबळे, मंगेश जावळे, इनुस बागवान, गौतम प्रज्ञासूर्य, नरेंद्र महाराज उपस्थित होते.
गेली 30-35 वर्ष या ठिकाणी दर्ग्याच्या माध्यमातून या रेल्वे चाळाच्या परिसरामध्ये आणि हिंदू मुस्लिम एकत्रितचा जो ह्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी धार्मिक पद्धतीनं असो किंवा भावभक्ती पद्धतीनं असो, चांगल्या पद्धतीनं नायकवडी कुटुंब व त्यांचे सर्व परिवार, मित्र परिवार व या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित करून एकोपाचं जर उदाहरण असेल तर ह्या उर्सानिमित्त उदाहरण असं मी या ठिकाणी सांगतो, थांबतो, शुभेच्छा देतो.
मुख्तार अलिशा बाबांचा दर्ग्याचा उरूस, या उरुसासाठी गेली 30-35 वर्ष झालं मुन्नाभाई नायकवडी मित्रमंडळाच्या वतीने आणि त्यांच्या मित्रांच्या वतीनं तर सालाबादप्रमाणे उरूस साजरा होतो. आज या ठिकाणी बघितल्यानंतर हिंदू मुस्लिम सर्वच भागातले भाविक आमच्या मुन्ना नायकवडींना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो की त्यांनी सालाबादप्रमाणे चालू ठेवलेला कार्यक्रम असंच पुढे ठेवावा. त्यांच्या सहकार्याने सुद्धा आम्ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.
भारतीय संविधानिक मूलनिवासी मुख्तार अलिशबा बाबा यांच्या उर्सानिमित्त आज मलिक नायकवडी, त्याच पद्धतीनं सरफराज नायकवडी, रोब नायकवडी यांच्या वतीनं हा उरूस इथं साजरा होत असताना सर्व भारतीय नागरिकांना आणि मूलनिवासी सामाजिक बंधूंना हा उरूस सगळ्यांना सप्रेम असा प्रेमानं आणखीन स्नेहभोजनानं हा इथे अत्यंत चांगल्या पद्धतीनं करण्यात येत आहे. त्यासाठी आमचे कार्यकारी तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे कार्यकारी संपादक विनोदजी बागवान, त्याच पद्धतीनं मुख्य संपादक सलीमभाई अत्तार आणि संपादक प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य या उर्सानिमित्त सर्वांना सदिच्छा आणि सप्रेम असे आशीर्वाद ज्या आमच्या मुख्तार अलिशाबा यांच्या वतीनं सगळ्यांनाच आशीर्वादित करण्यात येत आहे.
त्या दर्ग्याच्या उर्सानिमित्त सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी जेवणासाठी आलेले आहे. याचं आयोजन मुन्ना नायकवाडी मित्र परिवार यांनी केलेलं आहे. गेले 30-35 वर्ष झाले या उरसाचं आयोजन केलं जाते, तरी सर्व हिंदू मुस्लिम बांधवांनी प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. उरसानिमित्त शुभेच्छा देऊन आपण थांबतो.